अय बोंबल बिक्या, जरा इकडे ये रे. 4 दिवस झाले माझी मेहुणी आलेली आहे, तर घराच्या बाहेर गरा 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 घिरट्या मारतोय.
भावा, हे बघ, मला वाटतंय तुझा काहीतरी गैरसमज झालेला आहे. मेहुणी मला पण आहे आणि माझी मेहुणी तुझ्या मेहुणीपेक्षा दिसायला देखणी आहे.
म्हणजे माझ्या मेहुणीला तू माझ्या घराच्या बाहेर उभं राहून टकामका बघायचं काम करतो काय?
हे बघ भावा, देवाने मला डोळे दिलेले आहेत हे निसर्गाचं सौंदर्य बघण्यासाठी. मग मी काय माझे डोळे झाकून घेऊ का? कुणाची मेहुणी सुंदर आहे, कुणाची वाईट आहे, कुणाची बरी आहे हे बघायला नको? आपण ह्या समाजातील एक जागरूक नागरिक म्हणून सगळीकडे लक्ष ठेवलं पाहिजे.
खरं आहे बाबा तुझं.
आणि तुझ्या मेहुणीला सांग, पडद्यातून सारखं डोकावून बाहेर बघणं चांगलं नाहीये.
तुझी मेहुणी घरी आहे का?
नाही रे, कालच तिला तिच्या घरी पाठवली, कारण आपला समाज आता पहिल्यासारखा सुरक्षित राहिलेला नाहीये.
बांडगुळा, स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.